म्हणजे दुधावरची साय असं म्हणतो आपण. अशी आजी आजोबा असतात जे आपल्या स्वतःच्या मुलांपेक्षाही आपल्या नातवंडांची काळजी जास्त घेतात. असे आजी आजोबा इथं आलेले आहेत. श्री हिरामनजी राठोड साहेब आणि सौ सुशीलाताई राठोड या देखील या ठिकाणी व्यासपीठावर बाळाला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत.
तरी बसली थोडा.
करण्यापेक्षा मला कडेवर घ्यावं ही डिमांड असलेली यशोदा आजीकडे फक्त मला घे म्हणून बघत आहे कडेवर. तर बघा, लहान मुलांचं किती छान असतं, स्पर्श जाणवतो लेकरांना. आणि आजी आजोबांचा तर अतिशय लाडकं व्यक्तिमत्व असले म्हणजे त्यांची नातवंड असतात, खूप जपतात ते. त्या पद्धतीने या ठिकाणी सुशीलाताई राठोड या आपल्या बाळाचं औक्षण करत आहेत. यशोदाच्या मोठ्या काकू म्हणजेच यशोदा ज्यांच्याकडे शाळेवर आल्यावर आम्ही पाहतो की नेहमी ज्यांच्या कडेवर असतात आणि ज्या आईपेक्षाही जास्त लाड तिचे करतात, अशा नीलमताई यांच्याकडून यशोदा औक्षण करत आहे. कधी हसणार आहे, कधी रडणार आहे, कधी हसणार आहे, कधी रडणार आहे, मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे, तुला जपणार आहे. असं मनामध्ये डोळ्यांमध्ये भाव आणि आणलेले आपले नीलमताई यशोदाचं औक्षण करत आहेत. पण यशोदाला त्यांच्या कडेवर जायचं आहे, त्यामुळे ती कुठल्याच याला प्रतिसाद देताना दिसत नाही. या ठिकाणी मोठी आजी बाळाचं औक्षण करत आहे आणि हे औक्षण करत असताना आजी बाळाला म्हणत आहे, माझा श्वास आहेस तू, माझा श्वास आहेस तू, माझं आयुष्य आहेस तू, माझा श्वास आहेस तू, माझं आयुष्य आहेस तू, माझ्या जीवनातला आनंद आहेस तू, माझ्या जीवनातला आनंद आहेस तू, माझ्या जगण्याची आशा, माझ्या जगण्याची आशा व माझा श्वास आहेस तू. बाळा, तुला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. बाळा, तुला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
अतिशय मंगलमय वातावरणामध्ये झालेले आहे व व्यासपीठावर अतिशय सुंदर पद्धतीनं वाढदिवस साजरा होत आहे. माणसांच्या गर्दीत अनेक चेहरे भेटतात, माणसांच्या गर्दीत अनेक चेहरे भेटतात, काही चांगले तर काही लक्षात न राहणारे. सुवर्ण संधी, एक जागरूक पालक कसे असतात ही एक आत्ताच एक माहिती आलेली आहे. तर या यशोदाच्या वाढदिवसानिमित्त तिचे आजोबा, लाडके आजोबा श्री गुलाबरावजी जाधव साहेब यांनी सुकन्या समृद्धी योजना जी आहे त्या सुकन्या समृद्धी योजनेमध्ये त्यांनी आज तिच्या वाढदिवसानिमित्त 1 लाख रुपये डिपॉझिट केलेले आहेत. तर अतिशय जागरूक अशा आजोबांसाठी खूप म्हणजे आम्हाला खूप त्यांचा अभिमान आहे, सुरुवातीपासूनच होता, पण एक जागरूक व्यक्तिमत्व काय असतं हे आज आम्हाला समजलेलं आहे की फक्त वर्तमान काळच नाही तर लेकरांचा भविष्यकाळ सुद्धा जे सुरक्षित ठेवतात तेच खरे पालक असतात. तर साहेबांनी अजून एक आदर्श घालून दिलेला आहे. आम्ही सुद्धा नक्कीच या पावलावर पाऊल ठेवू आणि वेळ थोडा मोठा जरी झालेला असला तरी आम्ही देखील अशा पद्धतीने आपण ज्या पद्धतीने केलेलं आहे त्या पद्धतीने आम्ही हे अशा पद्धतीचं गिफ्ट देखील आमच्या लेकरांना देऊ. तर आशीर्वाद देण्यासाठी स्टेजवर आजी आजोबा आणि अक्षय भैया, तेजस्विनीताई आलेले आहेत. एक छान आणि जबाबदार फॅमिलीचं दर्शन आपल्याला समोर या ठिकाणी दिसत आहे. खूप सुंदर असा सोहळा या ठिकाणी होत आहे. आशीर्वाद देण्यासाठी सगळेजण जमलेले आहेत.
जा हळू जा.